अत्यंत जुनं जाणतं ज्येष्ठ नेतृत्व, या नेतृत्वाचं जाणं ही एकट्या परभणीची, वाकोडे कुटुंबाची नाही आणि फक्त परभणीची नाही, ही चळवळीची हानी आहे. आणि त्यामुळे एक चळवळीतली लेखमाता या नात्यानं माझं इथं येणं हे फार सहज स्वाभाविक आहे. परंतु कितीही दुःखाचा प्रसंग असला तरी आपला संघर्ष संपलेला नाही, आपलं लढणं अविरत आहे. त्यामुळे वाकोडे बाबा यांच्या मृत्यूला कारणीभूत त्यांना प्रचंड मानसिक तणाव येणं, हा मानसिक तणाव ज्या कारणामुळे आला, मुंडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद मरे, ज्यांनी कुठलीही चौकशी न करता फक्त आणि फक्त स्वतःचा नाकर्तेपणा झाकण्यासाठी FIRमध्ये क्रमांक 1चे आरोपी विजय वाकोडे हे नाव टाकलं, जेव्हा की विजय वाकोडे हे स्वतः जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांच्या सोबत संपूर्ण शहरवासियांना शांततेचं आवाहन करत होते. आणि अशी परिस्थिती असताना सुद्धा जर त्यांनाच गुन्हेगार ठरवलं जात असेल तर स्वाभाविक आहे की माणसाला मानसिक तणाव येईल. त्यांच्या मृत्यूला कारणीभूत ठरणाऱ्या मुंडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद मरे यांच्यावर योग्य ती कारवाई व्हायला हवी.
मुख्यमंत्र्यांनी मॅडम काही याविषयी काही प्रतिक्रिया दिली नाही, तर तुमचं काय मत?
नाही, मुख्यमंत्री महोदयांनी काय प्रतिक्रिया द्यावी, काय नाही द्यावी, हा त्यांचा प्रश्न आहे. ज्याचं जळतं त्याला कळतं. त्यामुळे आमच्या चळवळीची हानी झाली, त्यामुळे आम्हाला जर आम्ही विचारधारेचे पाईक असू, आमची आणि चळवळीची जर नाळ जुळलेली असेल तर ती हानी काय झाली ती आम्हाला कळते, त्यामुळे आम्ही बोलतोय. मुख्यमंत्री महोदय अजून कुठल्या तरी RSS वगैरे इकडच्या बजरंग दलाच्या, ABVPच्या, सनातन प्रभाच्या त्या त्या सगळ्या मुद्द्यांवर बोलतील. त्यांच्यासाठी कदाचित आंबेडकरी चळवळीचा मुद्दा इतकासा महत्त्वाचा नसावा. त्यांच्यासाठी कदाचित आंबेडकरी चळवळीतल्या लोकांचं मरणं म्हणजे किड्या मुंग्यांना रगडण्या इतकं सोपं असावं, कदाचित म्हणूनही ते बोलले नसतील.
मॅडम, केंद्रात भाजपची सत्ता आहे, राज्यात भाजप सत्ता आहे, तरी अशा घटना होतात आणि त्या प्रामुख्याने परभणी जिल्ह्यात, कारण
नाही, तरी अशा नाही, ती सत्ता आहे म्हणूनच अशा घटना होतात.
असं का वाटतं का जाणून बुजून हे?
नाही, ते जाणून बुजून होतं का नाही ते त्यांचं त्यांनी ठरवावं. आम्हाला एवढंच म्हणायचंय, तुम्हाला तुमचं राजकारण लखलाभ, तुमच्या राजकारणासाठी आमच्या लोकांचे
एक शेवटचा प्रश्न आहे की बोट दुर्घटना मुंबईमध्ये झाली त्यावेळेस केंद्र शासन, राज्य शासन त्यांना तात्काळ मदत जाहीर करतं. परभणीसारख्या ठिकाणी एवढी दुर्दैवी घटना झाली तरीसुद्धा तुटपुंजीसारखी अशी त्याला आर्थिक, त्या गोष्टीला आर्थिक मदत येते, हे या गोष्टीकडे कसे पाहता तुम्ही?
एक लक्षात घ्या, आर्थिक मदत हे सोल्युशनच असू शकत नाही. 5 लाख देतो, 10 लाख देतो, ही काही जीवाची किंमत नाही. जीव अनमोल आहे. तुम्ही 5 लाख दिले काय, 10 लाख दिले काय, काही जरी केलं तरी त्याने झालेलं नुकसान भरून निघणार आहे का?
तुम्ही एका कुटुंबाचा कुटुंब प्रमुख तुमच्या नाकर्तेपणामुळे हिरावला गेलेला आहे. ते कुटुंब उघड्यावर पडलेलं आहे. त्या कुटुंबाला जर खरंच तुम्हाला आधार द्यायचा असेल तर त्या कुटुंबातला एखादा सदस्य तुम्ही कुठल्या तरी सेवेत सामावून घेणार आहात का? तुम्ही त्यांना त्या पद्धतीने मदत करू शकणार आहात का? तुम्ही कशा पद्धतीने कुटुंब प्रमुखाच्या जाण्याची हानी भरून काढणार हे जास्त मॅटर करतं. 5 लाख ही काही मदत किंवा हे काही सोल्युशन असू शकत नाही आणि अशा मलमपट्ट्यांनी आंबेडकरी जनता हुरळून जाईल अशा सुद्धा कुणी
संविधानिक लोकलढा सुरू केलेला आहे परभणीमध्ये ताई, कसं बघता याला, कशा पद्धतीने आहे?
नाही, हा संविधानिक प्रश्नच नाही.
तुमची कशी भूमिका असेल?
जर मी चळवळीतली आहे तर ह्या संविधानिक लोकलढ्याच्या सोबत मी आहे आणि ज्या पद्धतीने आत्ता आम्ही आजही मी IG Shahaji Umap यांच्याशी बोलली आहे आणि त्यांच्यासोबत झालेल्या चर्चेनंतरच्या ज्या एकूण गोष्टी आहेत त्याच्यानुसार ज्या ज्या मागण्या मी त्यांच्याकडे ठेवलेल्या आहेत, ज्या मुद्द्यांवरती मी त्यांच्याशी चर्चा करून आली आहे, ते जर पूर्ण झाले नाही तर मी त्यांनाही ते सांगितले आणि आपल्या माध्यमातून सांगितले की कदाचित सुरू होणाऱ्या नव्या वर्षात मला.